एक दाता त्यांच्या घ्या ना,
ही ह्या पोत्यात आहे का बघा की, पोत्यात बी गेला.
बघू एक मिनिट. नमस्ते मित्रांनो, मी सर्पमित्र राघवेंद्र चव्हाण. आपण आज छोटा हरंगुळ नागझरी रोडला येथे रेस्क्यूसाठी आलो. बरोबर ह्या ठिकाणी एक साप गेला म्हणून आपल्याला फोन केलेला आहे. आता बघू आपण साप करून कोणता आहे आणि त्याला रेस्क्यू करूया.
राघव, तू पॉलिटेक्निकला ऍडमिशन होतं ना तुझं
हम्म.
त्याच्या खाली जाऊ.
स्वामी विवेकानंदला?
हो.
नंतर तू तुला आठवतंय का लॅबमध्ये बसल्यावर?
हे गायकवाड सर, कांबळे सर,
हा, काम सर कम्प्युटरला होतास तो.
गणेश आंबोरे माझे भाऊजी.
भाऊजी आहेत का आंबोरे? हा, मी तुझ्या दोनदा लॅब घेतल्यात आणि एकदा इंट्रोडक्शन घेतलं होतं. तर त्या इंट्रोडक्शन मध्ये ना हो
डायरेक्ट मी म्हणलो तुम्हाला इंटरेस्ट नाही.
व्हायचे नाही राघव शास्त्री.
म्हणलं का इथं आलंय म्हणून पायपात घुसले कोण
हा,
बाबा बाबा, खरंच की
मध्ये जाऊन बसले
उडी मारत तुझ्याकडे येड्या, तिथं जाऊन नेम धरून समोरून बस येड्या.
निवांत
भाऊ सांग,
निवांत मध्ये बसले बघ.
पण निवांत बसला तुझ्यावर उडी मारेल ती.
बसलं मध्ये त्याला.
हा, आता इथून पुढे एक खाली ठेवायचा नाही बघा. उडी मारते त्यानं जा जाऊन
आता बरोबर याच्यामध्ये इंडियन रॅट स्नेक म्हणजेच धामण म्हणून ओळखलं जाते.
आम्ही नाही ती
या सापाचं विशेष म्हणजे हा लाईफमध्ये ह्याच्या एक ते दीड लाख उंदीर खाऊ शकतो मित्रांनो. तुम्हाला डायरेक्ट दाखवतो कशा पद्धतीने बसलेला आहे हा.
त्याच्यातून जाईल पळून डब्यात घाला.
एक काडी वगैरे काही दिल्या. इंडियन रॅट स्नेक म्हणजे आपण याला धामण म्हटलं जातं मित्रांनो. ह्या सापाची सरासरी लांबी तेरा फुटापर्यंत होऊ शकते. हा बिनविषारी साप असून इकडे या, इथं बघू शकतो तुम्ही.
बाबा.
बघू शकता किती तळमचवलं आहे.
चप्पल राहते.
बघू शकता.
त्याला जमू द्या.
तेरा फुटापर्यंत ह्याची हाईट भेटू शकते मित्रांनो. आणि ह्या मोस्टली आपल्या घरांमध्ये पाण्याच्या साईडला सर्वात जास्त प्रमाणात भेटतो. उंदीर उंदीर हे याचं प्रमुख खाद्य आहे. उंदीर, बेडूक, पक्ष्याचे पिल्ले. त्यामुळे सर्वात जास्त तुम्ही तर ह्याला झाडावरच पाहिलं असेल. कसा अटॅक करायचा प्रयत्न करतोय बघा तुम्ही.
शेख शेख हा, पाच नंबरला
तोच तोच
दोन मिनिटात जोडू.
चालू करून जाऊ मामा जेवायला.
आलं तसं झालं करी काम बरोबर.
आज ही सापडणार होती.
जेवढेही साप आहेत मित्रांनो, त्यांची मान फुगवायचं रिझन, माझ्यापासून दूर राहा, मी तुमच्यावर अटॅक करू शकतो असं आहे. आता जे साप कंटिन्यू जे जीभ काढत राहतात त्याचं मेन रिझन काय असतं माहिती आहे का? फक्त आपल्या बॉडीच्या थर्मल इमेज करण्यासाठी. तर ह्याला रेस्क्यू केअर करू आपण.
पुरी
किती बघा, याचा बाहेर यायचा प्रयत्न किती आहे बघा.
ती राहुल आलता तवा धुळा म्हणलेलं ती कसली चप्पल होती ती बोगे बोगे पर्यंत
दुरून गेलं बरोबर.
आहे का? नीट वाईट फोर्स आहे. किती वाईट करायचा प्रयत्न आहे.
तरी विष नसतं तरी चावते.
हा, बाईट करते का?
हम्म. अरे
विष नसतं तरी चावते. चप्पल जात असते पलीकडे पळायचं. वय तो
लय चॅप्टर असते कुठेही जात.
लई चप्पल आपल्या मेंदूपेक्षा फरक मेंदू आहे.
मित्रांनो, ह्या जे साप आहेत धामण जात, नंतर कोबरा जात, ह्यांचा जो मेटिंग पिरियड जो असतो मार्च महिन्यापासून मे महिन्यापर्यंत असतो मित्रांनो. आणि हे त्यांची जे पिल्लं असतात, पिल्लं म्हणजे अंडे, अंडे लगेच त्या जो साप आहे साठ दिवसामध्ये पिल्ले वगैरे टाकतो आणि नंतर त्या साठ दिवसानंतर पिल्ले निघतात. म्हणजेच जूनच्या सुरुवातीला जूनच्या सुरुवातीला सर्वात जास्त प्रमाणामध्ये सापांचे पिल्ले निघत राहतात. तर एवढंच तुम्हाला एक सांगायचं आहे, कुठेही साप निघाले तर मित्रांनो मुळात त्यांना मारायला जाऊ नका. एकतर तुम्ही जाती कोणती आहेत ही ओळखायला शिकतात, ते तर शिकलं तर नव्वद टक्के एकतर साप पण वाचेल आणि माणूसही वाचेल. कुठेही साप निघाला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. भेटू दुसऱ्या नवीन ठिकाणी जिथं साप निघाला त्या ठिकाणी. तोपर्यंत बाय.